आपण आणखी पुढे जाऊया आणि पुढे जाऊन बघूया या फवाऱ्यांच्या खाली गेल्यानंतर कसं वाटतंय. तुम्ही बघू शकता मी एकदम जवळ आलेलो आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज सकाळपासून कंटिन्यू पाऊस पडत आहे, त्यामुळे मला कोट घालूनच व्हिडिओ शूट करण्यासाठी यावं लागलं. तुम्ही कधी सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये गेला आहे का? जेव्हा तुम्ही सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये जाल तेव्हा तुम्हाला खूप काही बघायला मिळेल. सह्याद्रीची उंच पर्वते आणि सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगामध्ये असलेली सुंदर पठारे, जी पावसाळ्यामध्ये पांढऱ्या शुभ्र फुलांनी गजबरून गेलेली असतात. सह्याद्रीच्या खोल दऱ्या आणि त्या दऱ्यामध्ये असलेले घनदाट जंगले आणि त्या जंगलामध्ये पडणारे प्राकृतिक आणि नैसर्गिक धबधबे, हे सर्व बघितल्यानंतर आपल्या मनाला खूप छान वाटतं. ही सह्याद्री आपल्याला कधीही खाली हात जाऊ देत नाही, आपल्याला काही ना काही दाखवते. असेच आज माझ्यासोबत घडलेलं आहे. जेव्हा मी सह्याद्रीच्या सानिध्यामधून प्रवास करत पुढे जात होतो तेव्हा सह्याद्रीचे घनदाट जंगल लागले आणि ते जंगल पार करून खाली आल्यानंतर मला या ठिकाणी मानोली धरण दिसले. या धरणाचे पाणी जिथून बाहेर पडत आहे त्या ठिकाणी सुंदर मानोली धबधबा तयार झालेला आहे. हा धबधबा बघितल्यानंतर तुम्ही पण म्हणाल, वाव, काय नजारा आहे, एवढा सुंदर हा धबधबा आहे. आणि धबधब्याचे पाणी ज्या खडकावर पडते तिथून पांढरा शुभ्र हवेसोबत फवारे वरती उडतात. हे फवारे बघितल्यानंतर मनाला एकदम शांती मिळते. असा सुंदर धबधबा आता आपण जवळ जाऊन बघायचा आहे आणि तिथला अनुभव आपल्याला कसा येतोय हे देखील जवळ जाऊन आता बघूया. मित्रांनो, या ठिकाणी मी स्कूटी थांबवलेली आहे आणि हा रोड तुम्हाला दिसत असेल तो वरती धरणाकडे जातो. वरती आहे मानोली धरण, जे निसर्गाच्या सानिध्यामध्ये तयार केलेलं आहे आणि हा धरणाचा बांध आहे. धरण खूप मोठे आहे, पण आपल्याला काही वरती जाऊन बघायचं नाही. आता आपल्याला बघायचं आहे धरणापासून तयार झालेला मानोली धबधबा. हा धबधबा पण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. इथला निसर्ग तुम्ही बघू शकता. वरती आकाशामध्ये ढग पण आहेत, निळे आभाळ पण दिसत आहे आणि रिमझिम पाऊस पण पडत आहे. हा धबधबा बघण्यासाठी आपल्याला आता इथून चालत खाली जावं लागणार आहे आणि खाली तुम्हाला पाणी दिसत असेल, हे धबधब्यापासून पुढे वाहत येत आहे. तिथे जाऊन या पाण्यामधून चालत चालत वरती जाऊन तो धबधबा आता आपण बघूया. चला मित्रांनो, या रस्त्याने चालत चालत पुढे जाऊया आणि पुढे जाऊन मानोली धबधबा बघूया. मी आता रोडवर गाडी लावलेली आहे आणि धरणाच्या खाली आलेलो आहे. तुम्हाला हे पाणी दिसत असेल, हे पाणी धरणातून बाहेर धबधब्याच्या रूपात आलेले आहे. आता आपण सर्वप्रथम या पाण्यातून पुढे जायचं आहे आणि पुढे असलेला सुंदर नजारा बघायचा आहे. हा धबधबा बघण्यासाठी खूप पर्यटक आलेले आहेत. आता आपण तिथे जाऊन त्या धरणाचा मस्त अनुभव घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, या धरणापासून तयार झालेला धबधब्याचे हे पाणी आहे. आता आपण सर्वप्रथम पाण्यामध्ये उतरूया.
आणि पाण्यातून जेव्हा आपण पुढे जाईल तेव्हा आपल्याला सुंदर नजारा पुढे दिसणार आहे. बघू शकता तुम्ही सुंदर नजारा. हा आहे मानोली धरणाचा नजारा. म्हणजे मानोली धरणापासून तयार झालेला मानोली धबधबा. हा धबधबा बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि भरपूर पर्यटक या ठिकाणी हा धबधबा बघण्यासाठी आलेले आहेत. बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती सुंदर धबधबा आहे हा. आता आपण त्या धबधब्याच्या आणखी जवळ जाऊया आणि हा धबधबा जवळून आपल्याला कसा दिसतोय हे देखील आपल्याला आता बघायचं आहे. मित्रांनो, मी आता धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी भरपूर पर्यटक धबधबा बघण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्या ताई पाण्यामध्ये मस्त एन्जॉय करत आहेत आणि या धबधब्याचा अनुभव देखील घेत आहेत. बघा मित्रांनो, हा धबधबा तुम्हाला कसा दिसतो? हा धबधबा आणखी जवळ गेल्यानंतर आणखी चांगला दिसणार आहे. त्यामुळे आपण धबधब्याच्या आणखी जवळ जाऊया आणि धबधब्याचे पाणी ज्या खडकावर पडत आहे तिथून पांढरे शुभ्र फवारे उडत आहेत, ते आता आपल्याला जवळ जाऊन बघायचे आहेत. आणि जवळ गेल्यानंतर त्या धबधब्याचा आपल्याला अनुभव कसा येतोय हे देखील आता आपण तिथे जाऊन बघायचं आहे. चला मित्रांनो, या धबधब्याच्या आणखी जवळ जाऊया. बघा मित्रांनो, मी आता धबधब्याच्या एकदम जवळ जात आहे आणि जवळ जाऊन तुम्हाला दाखवणार आहे या धबधब्याचे सुंदर नजारे. हे नजारे बघून तुम्ही पण म्हणाल, वाव, काय सुंदर व्ह्यू आहे. बघा मित्रांनो, हाच तो निसर्गाचा सुंदर व्ह्यू आहे. म्हणजे हा आहे सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला मानोली धबधबा. हा धबधबा मानोली धरणापासून तयार होतो. आणि बघा मित्रांनो, धबधब्याचे पाणी ज्या खडकावर पडत आहे तिथून कसे पांढरे शुभ्र फवारे हवेमध्ये उडत आहेत बघा. आणि या धबधब्याचा आवाज ऐकल्यानंतर कसं वाटतंय बघा. आता आपण आणखी जवळ जाऊया आणि आणखी जवळ गेल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय त्याचा अनुभव घेऊया. तुम्ही बघू शकता, हे सह्याद्रीचे काळे खडक आहे आणि या काळ्या खडकाच्या वरून हा धबधबा वाहत वाहत खाली पडत आहे. बघा मित्रांनो, आणखी जवळ आल्यानंतर आपल्याला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळत आहे. बघू शकता तुम्ही, धबधब्याचे पाणी ज्या ठिकाणी पडत आहे तिथून आपल्याला हा अनुभव कसा अनुभवायला मिळत आहे बघा.
किती छान वाटत आहे मित्रांनो, वरून पडणारे पाणी त्या खडकाच्या संपर्कात आल्यानंतर हवा त्याला फवाऱ्याच्या स्वरूपात वरती उडवत आहे. हे सर्व बघितल्यानंतर जणू काय असं वाटतं की या निसर्गामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप काही बघायला मिळतं. बघा मित्रांनो, या धबधब्याचा आवाज ऐकल्यानंतर किती छान वाटत आहे आणि हे धबधब्याचे पाणी असेच वाहत वाहत पुढे जाते, ज्या पात्रातून मी आता वरती आलेलो आहे. मित्रांनो, मी आता धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि जवळून जेव्हा आपण हा धबधबा बघतो तेव्हा आपल्याला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळतो. या धबधब्याचा आवाज आणि या धबधब्याचा पांढरा शुभ्र रंग आणि हे गार पाणी आणि या पाण्यासोबत हवेमध्ये उडणारे फवारे, हा अनुभव वेगळाच असतो मित्रांनो. हा अनुभव तुम्हाला अनुभवायचा असेल तर प्रत्यक्षात या ठिकाणी यावं लागेल. जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी याल, या निसर्गाचा, या धबधब्याचा अनुभव घ्याल, या पाण्यामध्ये मस्त एन्जॉय कराल, तेव्हा तुम्हाला वेगळाच अनुभव अनुभवायला मिळेल. मी तुम्हाला हा धबधबा दाखवत आहे तरी सुद्धा प्रत्यक्षात तुम्ही कधीतरी अशा धबधब्यांना भेट द्या. जे धबधबे निसर्गाच्या सानिध्यामध्ये असतात आणि ते फक्त पावसाळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात, उन्हाळ्यामध्ये नाही. त्यामुळे मित्रांनो, पाऊस अजून एक महिना आहे, तोपर्यंत अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेल्या धबधब्यांना भेट द्या आणि हे सुंदर नजारे कॅप्चर करा आणि या नजाऱ्यामध्ये येऊन मस्त एन्जॉय करा. मग बघा कसं वाटतंय या सह्याद्रीमध्ये आल्यानंतर. मित्रांनो, आपण आणखी पुढे जाऊया आणि पुढे जाऊन बघूया या फवाऱ्यांच्या खाली गेल्यानंतर कसं वाटतंय. तुम्ही बघू शकता, मी एकदम जवळ आलेलो आहे आणि हे फवारे माझ्या अंगावर पडत आहेत. सह्याद्रीच्या काळ्या खडकाच्या वरून खाली पडणारा सुंदर व्ह्यू धबधब्यापासून तयार झालेला आहे. काय वाटतंय मित्रांनो, अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो ते धबधबे बघितल्यानंतर. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला मानोली सुंदर धबधबा दाखवला. हा धबधबा मानोली धरणामधून जे पाणी वाहत वाहत खाली येते आणि सह्याद्री खडकावरून खाली पडते त्यामुळे तयार होतो. हा धबधबा बघण्यासाठी अतिशय सुंदर आणि मस्त होता. मी जवळून आणि एकदम जवळून तुम्हाला हा धबधबा दाखवला. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवलेला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेला मानोली धबधबा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नम पार्वती पते, हर हर महादेव.